आज माझ्या बहिणीची गॅदरिंग आणि ती तयार कशी होईल ते दाखवणार आहे आणि पूर्ण डान्स दाखवणार आहे शाळेत. आणि ही आहे आमची मतदार ईशा.
आमली पाई.
फ्रेंड्स, आज माझ्या बहिणीची गॅदरिंग आणि बोलत आहे.
आमचा देत आहे.
काय?
हा आमचा भाऊ बोलत आहे तेव्हा कसं तोंडात बोट घालते.
आपला आहे आपला केक.
आणि बहीण कशी तयार होईल ते पण आम्ही आज दाखवणार आहे आणि ती घरात डान्स करणार.
आम्हाला ब्लॉक करून देत नाही. आता चालला वरती खेळायला. जा लवकर खेळायला जा, खेळायला जा आई बरोबर वरती जा, टेरेसवर जा, खेळायला जा.
साहित्य दाखवायचं.
हं?
आपला बघ.
काय टाकलंय?
आपला केक बघ.
दोन शंभर एक दहा ह्या बांगड्या अशा उडून दाखवतो.
हा.
ह्या बघा, हे माझ्या बहिणीचे दोन एक लिपस्टिक लिपस्टिक आहे. हॅलो फ्रेंड्स, आज आहे माझ्या बहिणीची गॅदरिंग. ते त्याच्यात मी दाखवणार आहे ती काय काय तयार होणार आहे, साहित्य दाखवणार आहे. पहिले आहे हे गंध, ती लावणार आहे. आणि दुसरी आहे ही नेल पेंट आणि लिपस्टिक
हम्म. हम्म.
आणि ही नेल पेंट आणि ही नेल पेंट आणि ही आणि ही आणि आय शॅडो
हम्म. काय दिसत नाही ते.
eye shadow eye shadow eye shadow
हा मग जवळ आण.
हे आय शॅडो आणि हे पिनो,
हा मग. हम्म.
हे रबर्स
हम्म.
आणि ही अजून एक लिपस्टिक,
हम्म.
ही एक अजून एक
हम्म.
लिपस्टिक, ही अजून एक पेन, त्याच्यातली एकच लावणार आहे ती.
हम्म.
आणि हे माझ्या गॅदरिंगला मी हे घालणार आहे. आणि हा एक नेकलेस, हा एक नेकलेस
हम्म.
आणि हे ती आत्ता घालणार आहे. आणि हे मी उद्या घालणार आहे माझ्या गॅदरिंगला. आणि हा एक गळ्यातला आणि हे पण ती आत्ता घालणार आहे. आणि हा एक नेकलेस हा दाखवला. ह्या बांगड्या माझ्या आणि ह्या पिन आणि ह्या एक बांगड्या आहेत. हे काटे फुलकट्याचे. ह्या बांगड्या आहेत. हा कडा आहे आणि ह्या हिरव्या बांगड्यांच्या मध्ये घालणार आहे माझी बहीण. आणि हा क्लिप आणि ह्या हिरव्या बांगड्या
हां.
आणि ह्या पण बांगड्या.
हम्म.
हा मेकअप उघडून दाखव. हा बघा, ती लावणार आहे तिच्या तोंडावर. हे पण उघडून दाखव. कंबरपट्टा आणि हा आहे कंबरपट्टा
हम्म.
आणि ही एक छोटी नथनी. हे केस आहेत नकली मला उघडून दाखव, उघडून. आणि हे विचऱ्याचं
हम्म.
आणि ह्या आहेत बांगड्या. आता मी ती कशी तयार होणार आहे त्या त्याची न मी नंतर दाखवणार आहे. बाय. तुम्ही बघू शकता नीट बरं. हे बघा, हे उचडं आहे. मम्मीने नखपॉलिश लावली आणि बांगड्या घातल्या. नखपॉलिश लावले, आता मी बांगड्या घालणार. हॅलो फ्रेंड्स, मी तसं सांगितलं, माझी बहीण नटून आली आहे. हसणार असं करू शकते का?
ए.
आपण बोल, कशी दिसते मी? कशी दिसते मी?
चला माझी गॅदरिंग बघायला.
चला माझी गॅलरी.
Tricolor of India flutters it up with pride. Saffron, white and green, it holds the chakra form inside. Tricolor of India flutters it up with pride. Saffron, white and green, it holds the chakra form inside. ये तिरंगा हमारा ऊंचा रहेगा, ये तिरंगा हमारा ऊंचा रहेगा.
झुंझुमुंजू पाट झाली, झुंझुमुंजू पाट झाली, पूर्वेला लाली आली, हे पूर्वेला लाली आली. हे विरविरती रानात पाखर, हे जीवाचा मैतर ढवळ्यान पवळ्या शेताला घेऊन चाल र. दूर गेली नजर डोईवरती पदर, दूर गेली नजर डोई वरती पदर, घरची लक्ष्मी शेताला आली. बांधा बांधान तिनं दिली भाकर खाऊन दिला ढेकर, तिनं दिली भाकर खाऊन दिला ढेकर, गोडी न्यारी त्या चटणीला आली आली आली. जीवाचा मैतर ढवळ्यान पवळ्या शेताला घेऊन चाल र. जीवाचा मैतर ढवळ्यान पवळ्या शेताला घेऊन चाल र. झुंझुन.
त्याला दिसलं ते.
उजाळला
अरे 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 अरे.
डोंगर माथा समदा तांबडो फुटला, चला शेताला घेऊन भाकर कांदा. तांबडं फुटला चला शेताला घेऊन भाकर कांदा. तांबडं फुटला चला शेताला घेऊन भाकर कांदा. तांबड फुटलं चला शेताला घेऊन भाकर कांदा. तांबड फुटलं चला शेताला घेऊन भाकर कांदा. घटके आधी होता अंधार.
हे काळी धरती नांगरलेली आली र पेरणी, धावत येर काळ्या मेघा, कृपा आता करी. हे काळी धरती नांगरलेली आली र पेरणी, धावत येर काळ्या मेघा, कृपा आता करी. चिंब होऊ दे धरणी, रान सार आबादानी, जीव जळ फुल्यावानी, देवा कृपा करी. धावत येर काळ्या मेघा, कृपा आता करी.
हिरवाईचं रान नेसल रान भराला लालजी. केली पेरण जोमान बरसू दे पाणी.
काळ्या आईची करणी, तिला लेकराची माया, माय होईल हिरवी धान हिरीताच गाया, वरती आभाळाची हाय मला बापावानी छाया, साध माझ्या काळजाची नाही जाय चिरवाया, माझ्या शिवाराच सोनं येऊ दे औदाच्यान, काली पदरात दान, देवा कृपा करी.
धावत येईल काया मेघा, कृपा आता करी.
बीज रुजलं रुजलं माऊलीच्या उदरात, आज शिवार आभार आज आलं या भरात. सात जन्माची पुण्याई घातली तू पदरात. माय भरल्या कुशीत गोड हसते गलात. आलं डोळ्यामंदी पाणी, जीव झाला तुळ्यावानी, सारी तुझीच करणी देवा कृपा करी. धावत येईल काया मेघा, कृपा आता करी.